नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारे स्नॅक्सचे पदार्थ पाहूयात. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि छोटे दोन चमचे तेल टाकून व्यवस्थित असाला पीठ पिठाला चोळून घेऊयात. पिठाला व्यवस्थित चोळल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे मळलेलं कणिक जवळजवळ अर्धा ताससाठी आपण भिजत ठेवूयात आणि कणिक भिजूसपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊयात. तर इथे पॅनमध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे. हे थोडंसं परतवून घेऊयात. आता हे परतल्यानंतर यामध्ये भाज्या टाकून घेऊयात. त्यामध्ये इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, त्याचसोबत दोन शिमला मिरची उभे चिरून घ्यायचे आहेत, गाजर मी इथे चिरून घेतलेले आहेत असे लांब लांब, आणि त्यासोबत इथे मी कोबी घेतलेला आहे. कोबी थोडंसं जास्त घेतलेला आहे इथे मी. आता हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेला आहे आणि मीठ टाकून घेतल्यानंतर दोन मिनिटे आपण हे मध्यम आचेवरती शिजवून घेऊयात. दोन मिनिटांनंतर यामध्ये मी एक चमचा व्हिनेगर टाकून घेतलेला आहे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस देखील टाकू शकता. एक चमचा सोया सॉस आणि इथे मी एक चमचा रेड चिली सॉस आणि दोन चमचे इथे टोमॅटो केचप टाकून घेतलेले आहेत. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर इथं आपली स्टफिंग बनून तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर पीठ देखील इथं आपलं छान भिजलेलं आहे. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात आणि आता याची आपण पोळी लाटून घेऊयात. जसं आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे आणि थोडेसे छोट्याच आकाराच्या आपल्याला या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने सगळ्या पोळ्या इथं आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत आणि एकावरती एक अशा प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आता मी हे सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यामधली एक पोळी घ्यायची, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि वरून थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती दुसरी पोळी ठेवून द्यायची आहे. असे आपण सहा ते सात पोळ्या एकावरती एक ठेवून घ्यायच्या आहेत. याच प्रोसेसने इथे मी सगळ्या पोळ्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्यांना थोडंसं हलकं असं लाटून मोठं करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण हे लाटून घेतलेले तव्यावरती टाकून भाजून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती भाजायचं आहे. जास्त मोठी फ्लेम करायची नाही गॅसची.
तर आलटून पालटून दोन मिनिटे आपण भाजल्यानंतर एक एक यामधली पोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपल्या इथं या स्ट्रिप्स बनवून तयार होत आहेत. रोलसाठी आपण अशा पद्धतीने स्ट्रिप्स बनवून घेत आहोत. समोसा जर तुम्ही बनवणार असाल तर समोसासाठी तुम्ही अशी पट्टी बनवून घेऊ शकता. तर पाहू शकता अगदी आलटून पालटून आपल्याला एक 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 यामधून या स्ट्रिप्स काढून घ्यायच्या आहेत, या पोळ्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन बनतात आणि परफेक्ट बनतात आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात. अगदी मऊसत अशा या बनवून तयार झालेल्या आहेत. सगळ्या मी याच पद्धतीने इथे बनवून घेतलेले आहेत. आता यामधली एक पोळी घेऊयात आणि याला चौकोन असं कट करून घेऊयात. तुम्ही आहे असं यामध्ये स्टफिंग भरून मोठं जसं वेज रोल असतं त्या पद्धतीचं बनवून घेऊ शकता, पण मी इथं चौकोन कट करून यामध्ये दोन मी वेज रोल बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता मधून एक कट मारून घेऊयात, म्हणजे याचे दोन भाग होतात आणि आपले छोटे छोटे रोल असे बनून तयार होतात. आता कट करून घेतल्यानंतर एका स्ट्रीपवरती तुम्हाला मी स्टफिंग भरून रोल बनवून दाखवते. तर इथे मी दोन ते तीन चमचे स्टफिंग भरून घेते. स्टफिंग पण व्यवस्थित थंड झालेली आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे मैद्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. ती स्लरी आपल्याला या स्ट्रीपवरती लावून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित चिकटतो. आता लावून घेतल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. अगदी पटकन होतात, सोप्या पद्धतीने हे रोल बनवून तयार होतात आणि जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही, अशा मीडियम साईजचे हे रोल बनतात. साईडही आपण मैद्याचं हे स्लरी लावून व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलात टाकल्यानंतर उलगडणार नाहीत अशा पद्धतीने. तुम्हाला जसं मार्केटमध्ये असतं तसं देखील मी इथे बनवून दाखवते एक. तर मार्केटमध्ये जशा चौकोन आकाराच्या स्ट्रिप्स असतात त्यावरती देखील अशा पद्धतीने भरून छोटे या रोल्स तुम्ही बनवू शकता. व्यवस्थित अशी मैद्याची स्लरी लावून व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवतात त्या पद्धतीने, आणि इथं आपलं हे वेज रोल बनवून तयार होतं अशा पद्धतीचं. तर मी हे सगळे बनवून घेतलेले आहेत. आता यांना आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती नाही तळायचं, मध्यम आचेवरती छान दोन्ही बाजूनी खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. डार्क गोल्डन कलर येऊसपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत. तर पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. काढून घेऊयात आणि सगळे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर आपले हे बनवून तयार झालेले आहेत वेज रोल. तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या डिप्ससोबत खाण्यासाठी देऊ शकता. छोट्या मोठ्या भुकेसाठी मुलांना तुम्ही हे बनवून देऊ शकता, मोठ्यांना देखील बनवून देऊ शकता. अगदी मस्त आणि भन्नाट लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.